नमस्कार, Sanika's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण कुरकुरीत वांग्याचे काप बनवणार आहोत. चला तर मग लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया. इथे मी एक वांगं घेतलं, ते धुवून स्वच्छ पुसून घेतलंय. आता हे वांगं आपल्याला नंतर कापून घ्यायचं. आता आपल्याला मसाले कोणते घ्यायचे ते बघूया. 1 चमचा लाल तिखट, अर्धा चमचा बेडगी मिरची पावडर, पाव चमचा हळद, अर्धा चमचा धणेपूड, अर्धा चमचा बडीसोप पावडर, पाव चमचा गरम मसाला, चवीप्रमाणे मीठ, 1 चमचा आलं लसूण आणि कोथिंबीरीची पेस्ट घ्यायची आहे. आता हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे सगळे मसाले मी मिक्स करून घेते. मसाले मिक्स करून झाले. आता ह्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे आणि मसाला थोडा ओला करून घ्यायचा आहे. आपले सगळे मसाले कोरडे आहेत, त्यामुळे आपल्याला ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून ह्याला ओलसर करून घ्यायचं आहे. इथे आपला मसाला तयार झालेला आहे. आता इथे मी 3 चमचे तांदळाचं पीठ घेतलं आहे आणि 3 चमचे बारीक रवा घेतला. आता हे दोन्ही मिक्स करून घ्यायचे आहे. आता वांगं कापून घेऊया. वांगं आपल्याला अगदी शेवट कापून घ्यायचं आहे. ह्याला कापल्यानंतर हा काळा पडतो, म्हणून तर ह्याला अगदी शेवटी कापायचं आहे. आधी सगळी तयारी करून घ्यायची आणि मग ह्याचे तुकडे करून घ्यायचे आहेत. आपल्याला बघा अशा प्रकारे पातळ असे गोल तुकडे आपले मस्त असे पातळ वांग्याचे काप कापून झाले. आता ह्यांना मसाला लावून घेऊया. आता एक एक काप आपल्याला हातात घ्यायचा आहे आणि दोन्ही बाजूने त्याला व्यवस्थित असा मसाला लावून घ्यायचा आहे. आता उरलेले जे वांग्याचे काप आहेत त्यांनासुद्धा अशाच प्रकारे मसाला लावून घेऊया. आता सगळे काप आपले मसाला लावून झाले. आता आपण जे रवा आणि तांदळाच्या पिठाचं मिश्रण केलं आहे त्याच्यात हे काप आपल्याला घोळवून घ्यायचे आहेत. आता ह्याला बाजूला ठेवायचं आहे आणि उरलेले कापसुद्धा आपल्याला अशाच प्रकारे या मिश्रणात घोळवून घ्यायचे आहेत. गॅसवर मी तवा ठेवला, त्याच्यामध्ये मी एक पळी तेल घातलं आहे. आता तेल गरम झाल्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये तयार केलेले वांग्याचे काप घालायचे आहेत. आता मंद आचेवर आपल्याला 15 ते 20 सेकंद ह्यांना असंच ठेवून द्यायचं आहे. एक 15 ते 20 सेकंदानंतर हे काप आपल्याला पलटी करून घ्यायचे आहेत.
आता हे काप कुरकुरीत होईपर्यंत असंच आपल्याला त्यांना अलटीपलटी करून घ्यायचं आहे. इथे बघा आपले काप मस्त कुरकुरीत झालेले आहेत. आता ह्यांना काढून घेऊया. आता उरलेले सगळे काप आपल्याला अशाच प्रकारे बनवून घ्यायचे आहेत. इथे आपले सगळे काप बनवून झालेले आहेत आणि मस्त कुरकुरीत झालेले आहेत. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच छान छान पदार्थ पाहण्यासाठी चॅनलवर जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका वेगळ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.